देशभक्तवीर भगतसिंग यांच्या जयंतीचे औचित्य साधून वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदान दिले. शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पथकाचे प्रमुख योगेश विजयकर हे होते, तर प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ, पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर लांडे, ग्रामीण पत्रकार संघाचे संजय वानखडे, भाजपा कुरणखेड मंडळ अध्यक्ष प्रशांत ठाकरे, माजी पंचायत समिती सदस्य प्रशांत पांडे, किरण उमाळे, सामाजिक कार्यकर्ता सलीम बेग मिर्झा, तंटामुक्ती अध्यक्ष जशीमुद्दीन खतीब आदी उपस्थित होते. सर्वप्रथम देशभक्तवीर भगतसिंग यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दरम्यान या शिबिरात सहभागी युवकांनी रक्तदान केले, तर रक्तदान केलेल्या रक्तदाते यांना प्रशस्तीपत्रासह सन्मान सोहळा पार पडला. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन वीर भगतसिंग पथकाचे प्रमुख योगेश विजयकर, विजय मालटे, शहाबाज शहा, शुभम कातखेडे, मोहन वाघमारे, शेख नजीर, सय्यद माजीद, अजय मालटे, ईश्वर हरणे, दिनेश श्रीनाथ, अक्षय मोरे, शुभम दामोदर, हर्षल देवरनकर, शुभम कडाळे, राम राठोड, गणेश धानोरकर, प्रथम बर्डे यांच्यासह वीर भगतसिंग पथकाच्या सदस्यांनी सहकार्य केले.
नागरिकाविषयी जे भावना आहे, खरंच कुठेतरी प्रगतीच्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. यांचे उपक्रम बघितल्यानंतर आपल्याला अशी कुठेतरी जाणीव होते आणि त्यांच्या उपक्रमाला आपल्या माध्यमातून कुठेतरी वाव मिळावा आणि त्यांचे नवनवीन उपक्रम हे लोकांपर्यंत पोहोचावे, जितके ते आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, तेव्हा आपण एक नागरिक म्हणून आपण कुठेतरी त्यांना सहकार्य करणे हे आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे. तर खरंच मी मागण्यात यावं त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम आपल्या समाजामध्ये राबवत आहे आणि ज्यांच्या माध्यमातून.